Hello, good morning. तर हा जो व्हिडिओ आहे तो तो सकाळचा आहे आणि आता सकाळचे वाजलेले आहे 6 आणि थोडंसं लवकरच उठावं लागतं कारण दोन्ही वेळचा डब्बा द्यावा लागतो. दोन्ही नाही, ॲक्च्युली तिन्ही वेळचा. सकाळचा ब्रेकफास्ट, त्यानंतर दुपारचं जेवण आणि त्याचबरोबर 3-4 वाजता काहीतरी खाण्यासाठी उत्कर्षला द्यावं लागतं. तर मी मोस्ट ऑफ 3-4 वाजतासाठी काहीतरी फ्रूट्स वगैरे असंच काहीतरी देते, जे रेडी असेल आपल्या घरामध्ये तसंच काहीतरी, किंवा फरसाण किंवा मग मखाने वगैरे असं काहीतरी. तर आज थोडंसं उठायला लेट झालं आणि म्हणून मग म्हणजे 6 वाजले होते, बट म्हटलं की ठीक आहे. आणि आज थोडंसं त्यांना लवकर जायचं होतं, त्यामुळे खूप गडबड झाली आणि म्हणून मग मी विचार केला की पटकन कुकरमध्येच भाजी करते. कुकरमध्ये कसे 1 किंवा 2 शिट्टी घेतली की पटकन भाजी रेडी होते, त्यामुळे एवढं काही त्याला वेळ लागत नाही. त्यामुळे मग मी सगळ्यात पहिल्यांदा हिरव्या मिरच्या, त्यानंतर लसूण, थोडंसं आलं आणि कोथिंबीर आणि त्याचबरोबर जिरे हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतलं. अजिबात कांदा टोमॅटो काही चिरत कापत बसले नाही, कारण विचार केला की ते कापत बसले तर उशीर होईल त्यामुळे. आणि त्यानंतर मग इथे मी या शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्या कालच आईंनी निवडून ठेवल्या होत्या, तर त्या मी याच्यामध्ये घालून घेतल्यात आणि थोडंसं पाणी टाकून थोडंसं मीठ घातलं आहे चवीनुसार आणि पाणी टाकून त्याला थोडंसं शिजवून घेणार आहे आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालणार आहे. शेंगदाण्याच्या कूटने काय होतं की भाजी थोडीशी मिळून येते आणि खूप अशी पातळ होत नाही आणि थोडीशी छान लागते भाजी, टेस्ट येते भाजीला. त्यामुळे यामध्ये दाण्याचा कूटसुद्धा आपल्याला घालायचा आहे आणि पाणी आपल्याला हवं तसं घालू शकतो, खूप जास्त पण नाही घालायचं, भाजी शिजेल इतपत फक्त आपल्याला पाणी घालायचं आहे. असं छान सरबरीत भाजी झाली पाहिजे, खूप कोरडी पण नाही आणि खूप पाणी पण नाही, कारण ती मला डब्याला द्यायची आहे. तर त्यामुळे मी इकडे कुकर लावून घेतला सगळ्यात आधी. त्यानंतर मी विचार करते की आता नाश्त्याला काय देऊ. खरं तर रात्री वगैरेच ठरवून ठेवते, परंतु झालं असं ना, 2 दिवस झाले पोहे संपले होते आणि त्याचबरोबर रवा भाजून ठेवत असते तोही संपला. पोहे संपल्यामुळे मग 2 दिवस मी त्यांना उपीटच दिलं होतं. तर आज काय करू समजत नव्हतं, पण लकीली काल मी भाज्या आणून ठेवलेल्या होत्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असल्यामुळे मी विचार केला की चला आज मस्त व्हेजिटेबल स्टर्ड फ्राय किंवा मस्तपैकी छान आपण काय म्हणतो त्याला की भाज्या ज्या आहेत तर त्या फळभाज्या छान अशा थोडंसं शिजवून देतात, ते खूप छान लागतं आणि उत्कर्षला ते आवडतं पण, त्यांचे म्हणजे फ्रेंड्स पण आणतात ऑफिसमध्ये तसं. तर तसं मी त्यांना खूप वेळा बनवून देत होते, पण मग आज होत्या भाज्या तर म्हटलं चला पोहे उपीट हे करण्यापेक्षा आपण थोडंसं जरा काहीतरी वेस्टर्न टाईप ट्राय करूया. वेस्टर्न आहे का हे? मला नाही माहिती वेस्टर्न आहे का, बट मला असं वाटतं कारण आपल्या भारतात तर आपण पोहे उपीट थालीपीठ, धपाटे किंवा चपाती, चपातीचा चुरमा किंवा रात्रीचा भात असेल तर रात्रीच्या भाताची फोडणी, असेच पदार्थ आपण नाश्ता म्हणून खातो. हे जे आहे ना हे सगळे इंग्रजांचे लाड होते, पण आता ठीक आहे, ते एक आपण आपल्या तब्येतीची काळजी म्हणून, कारण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपल्या पोटात जातात, तर त्यासाठी खूप छान आहे. आणि मी काल घेऊन आले होते, काल मी ब्रोकोली घेऊन आले होते. ब्रोकोली म्हणजे आपलं जे काही कोबी आहे ना, कोबी नाही सॉरी, फ्लॉवर जो आहे तर तो फ्लॉवर आपला फ्लॉवर व्हाईट असतो आणि ब्रोकोली म्हणजे ग्रीन हिरव्या रंगाचं फ्लॉवर, तर तो घेऊन आले होते. त्यानंतर शिमला मिरची, आपण हिरवी शिमला मिरची वापरतो, पण लाल आणि पिवळीसुद्धा शिमला मिरची भेटते. तर मला ती शक्यतो अशी बाहेर भाजीवाल्या काकांकडे मिळत नाही, तर ती मी रिलायन्स मॉलमधनं घेऊन आले, म्हणजे जिथे आपलं किराणा सामानाचं मॉल आहे तिथून घेऊन आले आहे. तिथे भेटतं ते, बाहेर मला मिळालं नव्हतं, त्यामुळे मी तिथून घेऊन आले. आणि आता त्याची मी असा विचार केला की छान काहीतरी वेगळं करून देऊया. आणि ते इतकं छान दिसतं ना, असं रंगीबेरंगी छान कलरफुल भाज्या आणि त्या छान अशा मिक्स झालेल्या, खूप छान दिसायला पण अतिशय छान दिसतं आणि खायला तर खरंच सांगते खूप टेस्टी लागतं. तुम्हीसुद्धा बनवून बघा, खूप सोपं आहे. जर अवेलेबल झाल्या या भाज्या मार्केटमधून घेऊन या. त्या छान अशा थोड्याशा चौकोनी आकाराच्या आपल्याला कट करायच्या मध्यम साईजच्या, आणि मग त्या आपल्याला तशा परतायला आपण टाकणार आहोत. तर सगळ्यात पहिले मी पिवळी शिमला मिरचीसुद्धा थोडीशी कट करून घेतली आणि त्यानंतर मी लाल कलरची शिमला मिरचीसुद्धा कट करून घेते आहे आणि त्यानंतर मी हिरवी शिमला मिरचीसुद्धा कट करून घेणार आहे. तर अशा वेगवेगळ्या कलरच्या छान मस्त कलरफुल दिसतात. आणि त्याचबरोबर तिकडे जे पातेलं दिसतंय ना माझ्या हाताच्या पलीकडे, तर त्याच्यामध्ये मी ब्रोकोली जी आहे तर ती थोडीशी कट करून बारीक तिला त्या पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे. तर ती पण आपण यूज करणार आहोत. परंतु ब्रोकोली थोडीशी नीट बघून घ्यायची, जसं आपण फ्लॉवर बघून घेतो. फ्लॉवरचाच भाऊ बहीण किंवा फ्लॉवरचीच कुठली तरी प्रजाती आहे ब्रोकोली, म्हणजे दुसरं काही नाही आहे. तर त्यामुळे त्याच्यामध्ये पण आळी वगैरे असू शकते. तर तो व्यवस्थित बघून घेतला आणि तो पाण्याने मस्त छान धुवून घेतला मी. आणि इथे आता कढई ठेवली आहे, इकडच्या गॅसवर मस्तपैकी भाजी शिजते तोपर्यंत म्हटलं की नाश्त्याची तयारी करून घेते. कढईमध्ये थोडंसं मी तेल घातलेलं आहे आणि याच्यामध्ये आता जिरे मोहरी वगैरे काही घालायची गरज नाही, काहीही घालायचं नाही आपल्याला. डायरेक्टली भाज्या आपल्याला त्याच्यामध्ये टाकायच्या आणि छान तेलामध्ये परतून घ्यायच्या, वाफवून घ्यायच्या, शिजवून घ्यायच्या. तर आता तेल टाकलं, तेल थोडंसं गरम होऊ दिलं आणि त्यानंतर मग मी याच्यामध्ये आपण ज्या कट केलेल्या भाज्या आहेत तर त्या घातल्या. फळभाज्यांपैकी आपण हव्या त्या भाज्या याच्यामध्ये घालू शकतो. खूप हेल्दी आहे, म्हणजे खाताना पण ते दिसायला असं छान रंगीबेरंगी दिसतं आणि टिफिनला द्यायला पण खूप छान वाटतं. ॲक्च्युली रेनबो कलरचा डब्बा म्हणते मी उत्कर्षला जेव्हा हे देते ना, तर तुम्हाला आज रेनबो कलरचा मी नाश्ता दिला आहे डब्याला असं त्यांना सांगते, कारण ते रेनबो कलरचं दिसतं वेगवेगळ्या कलर्सच्या भाज्या टाकल्यामुळे. आणि फक्त ह्याच्यामध्ये फळभाज्याच टाकायच्या, पालेभाज्या नाही टाकायच्या. ते खूप छान दिसतं आणि जर आपल्याला वाटलं तर आपण त्याला उभे पण कट करू शकतो. हे मी चौकोनी कट केलेत सगळे. तर टोमॅटो टाकायची गरज नाही, कारण टोमॅटोसारखा दिसणारा शिमला मिरची जी आहे तर तिच्या लाल चटूक रंगाने ती भाजी इतकी खुलून आली आहे ना, मस्त छान हिरवीगार भाजी, त्याच्यामध्ये लाल, पिवळा, हिरवा असे सगळे रंग इतकी सुंदर दिसतीये. मग मी काय केलं, भाजी त्याच्यामध्ये तेलामध्ये टाकली, तेलामध्ये मी छान परतून घेते. त्यानंतर त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि त्यानंतर मीठ टाकल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काय टाकायचं असेल तर थोडासा अर्धा चमचा मी याच्यामध्ये चाट मसाला टाकते आहे. आता चाट मसाला हा ऑप्शनल आहे, परंतु त्याने भाजीची चव अतिशय छान लागते. मस्त थोडीशी आंबट अशी चाट मसाला जो असतो ना, तर त्याने चव थोडीशी बदलते, आपल्या नॉर्मल भाज्यांपेक्षा थोडीशी वेगळी लागते. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आता मी जे ऑरिगॅनो असतं ना पिझ्झावर टाकण्यासाठीचं किंवा चिली फ्लेक्स जे असतं, तर त्याच्या बॉटल्स मी आणून ठेवलेल्या होत्या, कारण ह्या असे उद्योग मी करत असते, त्यामुळे त्याच्यामध्ये टाकायला मला लागत असतात. आणि त्यामुळे मग मी ह्याच्यामध्ये ऑर्गॅनो, त्याचबरोबर ऑरिगॅनो आणि त्याचबरोबर चिली फ्लेक्स आणि त्याचबरोबर ब्लॅक पेपर, म्हणजे काही नाही, आपला जो काळी मिरी आहे ना त्याची पूड भेटते रेडीमेड, नाही नसेल पूड तर आपण आपल्या खलबत्त्यामध्ये एखाद दोन काळी मिरी घेऊन त्याला बारीक करून ती टाकली तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि हे सगळं आपल्या मनावर आहे बरं का. हवं तर आपण त्याच्यावर फक्त मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकलं तरी पण ते इतकं छान लागतं ना. पण काय ना, आता थोडंसं बनवतोच आहे त्या साईडचं वेस्टर्न, तर थोडंसं म्हटलं मसाले पण जरा थोडेसे मॉडर्न टाकावेत, म्हणजे आपल्याला पण जरा थोडंसं नाही का भारी वाटेल. तर म्हणून मी ही भाजी अशी छान पद्धतीने मिक्स करून घेतली. मीठ टाकल्यामुळं काय होतं का, त्या मिठाला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये त्या भाज्या छानपैकी शिजतात. तर ह्याच्यावर आता मी छान झाकण ठेवणार आहे आणि एक 2-3 मिनटामध्ये भाज्या एकदम छान शिजतात, त्याला खूप वेळ पण नाही लागत. ब्रोकोली पण पटकन शिजते, जसं आपला फ्लॉवर थोडासा कडक असतो, ब्रोकोली थोडी म्हणजे शिजण्यासाठी एवढा वेळ लागत नाही, पटकन शिजते. तर आता ह्याला मी झाकण ठेवते आणि मस्तपैकी होऊ देते आणि त्यानंतर मग मी पुढची तयारी करायला घेणार आहे. परंतु माझी जी सवय आहे नेहमीची किचन ओटा आवरून ठेवायचा, तर पुन्हा एकदा मी किचन ओटा स्वच्छ क्लीन केला आणि आता पुढच्या तयारीला लागणार आहे. तर मध्ये मध्ये आपल्याला ही भाजी चेक करत राहायची बरं का, नाहीतर ती खाली लागू शकते, कारण आपण त्यात शिजण्यासाठी पाणी वगैरे काही टाकलेलं नाही आहे मिठाच्या पाण्यात, आणि मिठाला थोडंसंच पाणी सुटतं, त्यामुळे मिठाच्या पाण्यामध्येच आपण होईल तितकी त्याला शिजवून घेतो आहे. आणि त्यानंतर साईडला तुम्ही बघू शकता मी कणिक मळून ठेवलेली आहे. उत्कर्षला मला भाकरी द्यायची आहे, परंतु मला घरातल्या म्हणजे आई, अण्णा आणि मी, आम्ही तिघं होतो, परंतु आईसुद्धा आज भाकरी खाणार आहे म्हणून अण्णांसाठी आणि अनुसाठी मी कणिक मळून घेतलेली आहे. आणि I think मला वाटतं उपवास होता त्या दिवशी म्हणून साबुदाणा भिजत घातलेला असेल, कारण खूप छोटी कणिक मळली मी त्यामुळे. तर आता इथे मी तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर ना गॅस थोडासा म्हणजे लायटर थोडंसं खराब झालेलं आहे, त्यामुळे काडीपेटीवर काम चालवावं लागतंय, तुम्ही बघतच असाल. आता मी सगळ्यात आधी विचार केला की भाकरी मला करायची होती, पण म्हटलं की सगळ्यात आधी चहा ठेवून घेते. एनर्जी ड्रिंक नाही आहे ॲक्च्युली ते, आणि ते नसायलाही पाहिजे. चहा शरीरासाठी खूप घातक आहे हे मला माहिती आहे, पण तरी मी पितेच, कारण त्याच्याशिवाय दिवस आपला सुरूच होत नाही. त्यामुळे अगदी थोडा हळूहळू हळू कमी करत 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 तो बंद पण करायचा आहे, परंतु लगेच तो बंद होणार नाही. त्यामुळे मी विचार केला की चला कशाला सकाळी सकाळी एवढं डोकं लावत विचार करत बसा, त्यापेक्षा घेऊ थोडासा चहा आणि लागू कामाला. आणि आपल्या बायकांचं कसं असतं, एवढ्या कामाच्या गडबडीमध्ये आपल्याला जोपर्यंत बाकीचं सगळं टिफिन डबे वगैरे होत नाही तोपर्यंत आपल्याला नाश्ता करायला सुद्धा वेळ भेटत नाही. तेवढाच आपला चहाचा पोटाला आधार असं म्हणून मी चहा बिचारायला घेते. आणि आता इथे मस्त छान चहा उकळवला आहे मी, माझ्या आणि उत्कर्षसाठी ठेवला आहे. आणि त्याचबरोबर मी उत्कर्षसाठी थोडासा कमी साखरेचा चहा केलेला आहे, कमी नाही सॉरी, विदाऊट शुगरच चहा केलेला आहे. आणि माझ्यासाठी नंतर मी साखर टाकून घेईल. तर निवांत निवांत नाही म्हणणार, पटकन काम करता करता चहा घेते आणि मग बोलते. असं म्हणणार तोच बघितलं तर अरे बापरे, दारात दूध पिशव्या आलेल्या होत्या. ऑनलाईन दूध मागवतो त्यामुळे दारात दूध पिशव्या आलेल्या होत्या. आणि मग म्हटलं की तशाच ठेवण्यापेक्षा त्या लगेचच आता दूध तापवायला ठेवून देते. आणि एक एक कामं हातावेगळी करत असते मी सकाळी सकाळी. ह्याने होतं काय ना की आपला वेळ पण वाचतो आणि आपल्याला वेळ पण मिळतो. नाहीतर एक म्हणजे एकच काम करत बसलं ना की बाकीचे कामं राहतात आणि मग दिवसभर केली तरी ती कामं कंप्लीट होणार नाही, इतका त्याच्यामध्ये वेळ जातो. तर आता इथे मी मस्त छान एक डब्बा काढलेला आहे काचेचा आणि काचेच्या डब्यामध्येच मी हे देते. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर, किती छान वेगवेगळ्या कलर्सचं हे दिसतंय. आणि खाण्यासाठी तर हे इतकं छान, इतकं टेस्टी लागतं ना. हे थोडंसं माझ्यासाठी ठेवलं होतं. हे बघा मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली ते म्हणजे फोनमध्ये व्हिडिओमध्ये इतकं क्लिअर दिसत नाही, बट ते असं डब्यात बघताना खूप छान आणि कलरफुल वाटतं. त्याचबरोबर इकडे भाजीचे 2 शिट्ट्या घेतल्या मी आणि भाजी रेडी. किती फास्ट आणि किती लवकर झाली बघा भाजी. तीसुद्धा मी उत्कर्षच्या डब्यामध्ये भरून ठेवतीये हे बघा. आणि त्याचबरोबर उरलेली जी भाजी आहे तर ती मी एका पातेल्यामध्ये काढून ठेवते आहे.
आता झालं काय की उत्कर्षचा दुपारच्या डब्याचा भाजी झालेली आहे, त्याचबरोबर सकाळच्या डब्याचंसुद्धा ब्रेकफास्ट झालेला आहे. आता राहिलं आहे ते म्हणजे मी आता भाकरी करणार आहे, कारण भाजीसोबत भाकरी तर पाहिजे ना. त्याचबरोबर मी थोडीशी चटणीसुद्धा देणार आहे. आईंनी गावाकडून कारळाची चटणी आणली होती आणि ह्या अशा चटण्या ना आपल्याला खूप दिवसानंतर खायला मिळतात. मी तर घरी करायचा कंटाळा पण करते आणि मला एवढं जमत नाही, तर आई चटण्या खूप छान करतात. आईने 2-3 प्रकारच्या चटण्या घेऊन आल्या होत्या, तर रोज आता थोडीशी वेगवेगळी चटणी मी त्यांना डब्याला देत असते. मग थोडीशी आज कारळाची चटणी, त्याच्यावर थोडंसं तेल टाकलं आणि छोट्या डब्या पॅक करून बाजूला ठेवून दिला. त्याचबरोबर आता विचार केला की पटकन एकदा भाकरी करून घेते आणि मग चपात्या करते. ह्याने काय होईल ना, जर उत्कर्षनी घाई गडबड जरी केली तरी त्यांचा डबा रेडी राहील आणि मला एवढी गडबड होणार नाही, कारण त्यांना देताना मला भाकरी द्यायची आहे, अनुला जायला अजून वेळ आहे, त्यामुळे मी चपात्यासुद्धा निवांत करू शकते. तर आता मी भाकरी करून घेते आहे. तर इथे 2 प्रकारचे पीठ आहेत माझ्याकडे. स्टीलच्या डब्यामध्ये आहे तर ते ज्वारीचं पीठ आहे आणि जे आत्ता मी व्हाईट कलरची पिशवी काढली त्याच्यामध्ये बाजरीचं आहे. नाही, उलटं आहे का? हां, उलटं आहे, उलटं आहे, सॉरी. स्टीलच्या डब्यामध्ये बाजरीचं आहे आणि जी पिशवी होती त्याच्यामध्ये ज्वारीचं आहे. आणि त्याचबरोबर आता एक भाकरी ज्वारीची आणि एक बाजरीची असं करून घेते आहे, एक आईंसाठी एक उत्कर्षसाठी. तर अशा प्रकारे मी आता छान भाकरीचं पीठ मळून छानशी भाकरी करून घेते. भाकऱ्या 2 झालेल्या आहेत आणि मस्त टम्म फुगलेल्या आहेत. भाकरी आता छान जमायला लागली, त्यामुळे छानसा कॉन्फिडन्स पण वाढलेला आहे. त्याचबरोबर इकडे अण्णांसाठी मी चहा ठेवलेला आहे आणि आता मी चपात्या करून घेणार आहे, पण म्हटलं की एकदा चहा देते सगळ्यांना आणि मग चपात्या करेन. त्यानंतर मी इथे चपाती करायला घेतली आहे. सगळ्यात आधी मी घरात सगळ्यांना चहा दिला, त्यानंतर अनुसाठी सुद्धा दूध चहा दिला. आणि कसं आहे ना, मुलांना सकाळी सकाळी काहीतरी खायला दिलं ना की ते शांत बसतात, नाही तर उठल्या उठल्या त्यांचा रडण्याचा कार्यक्रम चालू होतो आणि रडायला लागलं की मला तर काहीच सुचत नाही, म्हणजे मला हातातलं काम पण मला व्यवस्थित करता येत नाही. त्यामुळे तिला पहिल्यांदा काहीतरी खाऊ पिऊ घातलं की ती शांत राहते, खेळते, तोपर्यंत माझ्या इकडं स्वयंपाक पण होऊन जातो. कारण टिफिनची गडबड असते आणि मुलांकडे बघायला एवढा वेळ नसतो, कारण त्यांच्यासोबत तिच्याजवळ गेलं ना की ती बस म्हणते आणि मग त्याच्यामध्ये अर्धा पाऊण तास कसा निघून जातो कळत नाही. त्यामुळे मग इकडे टिफिन राहून जातो. त्यामुळे तिचंसुद्धा व्यवस्थित पोट भरलेलं असेल की ती खेळते मस्त. तर म्हणून आता मी तिला पण दूध चहा पिऊ घातलं आणि त्यानंतर चपात्यांना लागले. तर चला आता 2-3 चपात्या आहेत, मी पटकन करून घेते आणि मग बोलते.
आणि त्यानंतर माझे चपात्या पण झाल्या, पण चपात्या करताना असं वाटलं की थोडीशी कणिक कमी पडेल, त्याच्यामुळे मी विचार केला की मी एखादी भाकरी करून घेते की जेणेकरून कमी जरी चपात्या पडल्या तरी एखादी भाकरी राहील, म्हणून पुन्हा एकदा भाकरी टाकली. आणि त्यानंतर साईड बाय साईड आता उत्कर्षचा सगळा डबा भरून रेडी आहे, तर मी पटापट सगळा भरला. नाश्ता, जेवण, त्याचबरोबर दुपारचं जेवण झाल्याच्यानंतर 3-4 वाजतासाठी माझ्याकडे मी फ्रूट्स देते, तर माझ्याकडे द्राक्ष अवेलेबल होते, तर म्हणून मी त्याच्यामध्ये द्राक्ष घालून त्यांना डब्बा रेडी केलेला आहे. आणि जवळपास आता डब्बा रेडी झाला म्हणजे मी थोडीशी निवांत झाले. आणि इकडे दूधसुद्धा उकळून झालेलं आहे. अर्ध्याहून कामं होऊन जातात जेव्हा डब्बा होऊन जातो आणि थोडंसं थोडंसं निवांत पण वाटतं. त्यानंतर मी इकडे अनु मॅडमचा पण डब्बा भरतीये. अनुसाठी मी आज लोणचं चपाती देणार आहे. थोडंसं लाल लोणचं तिला असं चपातीला लावून खूप आवडतं, त्याचा मी असा रोल बनवते आणि त्याचे दोनमध्ये त्याला असे कट करते आणि ते तिच्या डब्यात भरते आणि दुपारी खाताना पण तिला सोयीस्कर जातं. तो रोल हातात घेतला की ती मस्त खाऊ शकते आणि तिला खूप आवडतो लोणचं चप्पाचा रोल, किंवा त्याच्या लोणचं नसेल तर त्याच्याऐवजी मी टोमॅटो सॉस पण देते, पण आज लोणचं होतं तर लोणचं चपाती दिलेली आहे. तिचा पण डबा भरून रेडी आहे आणि डब्बा झाला म्हणजे मी थोडीशी निवांत झाले आहे. बाकीची कामं आवरायची आहे, परंतु ती पण मी आवरणार आहे. आणि तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खूप खूप thank you. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर आपले व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईकसुद्धा करा. धन्यवाद.